नमस्कार, मी Sulakshana Mhatre माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. चला तर मी आणि एक तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, सिंधी कढी कशी बनवायची सोप्या आणि साध्या पद्धतीत. चला तर माझ्या किचनमध्ये. आता मी ही जी भाजी घेतलेली आहे बघून घ्या. मी 10-15 भेंडी घेतलेली आहेत, 10 ते 20 मी गवार घेतलेली आहे आणि 15 ते 20 मी कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 बटाटी, 1 मुळा, 2 गाजर आणि इथे मी अद्रक घेतलेला आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये गाजर नको असेल तर तुम्ही नाही घेऊ शकत तरी चालेल, भोपळाही नको असेल तेही नाही घेऊ शकत. याच्यामध्ये फक्त 4 वस्तू जरी पडल्या म्हणजे गाजर, यामध्ये तुम्हाला जर गाजर नको असेल तर तुम्ही अवॉइड करू शकता, मुळाही नको असेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. याच्यात फक्त 4 गोष्टी नक्की पडल्या पाहिजेत, जसं गवार आहे, भेंडी आहे आणि बटाटा आहे. आणि याच्यात आपल्याला एक शेकटाची शेंग म्हणजे शेवगाची शेंग ती एक घ्यायची आहे. तर पुढच्या रेसिपीला आपण सुरू करू. पहिले या सगळ्या भाज्या आपण कट करणार आहोत आणि धुवून घेणार आहोत. बघा आपल्या भाज्या कट होऊन झालेल्या आहेत. भेंडी बघा अशा प्रकारे आपल्याला कापायची आहे, कारण ह्याच्यामध्ये कधी कधी कीड असते, त्यामुळे आपण अशा कट करायच्या आहेत. भेंडी अशी कापलेली आहेत मी. गवार पण 2-2 इंचाचे फक्त बघा शेवटचं आणि पुढचं फक्त कापायचं आहे. मुळा आणि गाजर आपण 2-2 इंचाचे तुकडे केलेले आहेत. इथे आपण अद्रक कापलेला आहे असं लांब लांब, बटाटे 2 कापलेले आहेत, एक शेंग घेतलेली आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त शेंग घ्यायची असेल 2 किंवा 3 तर तुम्ही घेऊ शकता. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी गॅस ऑन केलेला आहे आणि कुकर ठेवलेला आहे, त्याच्यावरती बघा 2 पळी आपल्याला तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही तेल यूज करू शकता. आता तूप आपलं गरम होणार आहे, बघा लक्ष द्या. हे जरुरी नाही की तुम्हाला तूपच टाकायचं आहे, तुम्ही तेल बी टाकू शकता किंवा इक्वल इक्वल 1 चमच तेल टाका, 1 चमच तूप टाकायचं. आपलं हे तूप बघा गरम व्हायला आलंय. टाकणारे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. अर्धा चमच लाल मसाला आहे, अर्धा चमच तिखट मसाला आहे, हिंग, 1 चमच मेथी, पाव चमच हळद आणि अर्धी वाटी आपला चिंचेचा कोळ आहे आणि गूळ चवीनुसार. तर आता सुरुवात आपण करणार आहोत. तूप आपलं गरम झालेलं आहे बघा. इथे सुरुवातीला आपण मेथी दाणे टाकणार आहोत. बघा मेथीची तडतड होत आहे.
होते. त्याच्यामध्ये आपण आता हिंग टाकणार आहोत दिलेल्याप्रमाणे आणि हे कढीपत्त्याची पानं जी आपण दाखवली आहेत ती पण याच्यात टाकणार आहोत. बघा असं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ हा तुपामध्ये बघा किती मिक्स होणार आहे तसं टाकायचं आहे. असं 2 पळी मी जसं तूप घेतलंय तसं 2 पळी मी चण्याचं पीठ पण घेतलेलं आहे. आपल्याला असं स्लो गॅसवरती भाजायचं आहे त्याला, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपला हा भाजायचा आहे. बघा मस्तपैकी असं सुगंध येतो याचा. स्लोमध्ये पळी एक एक सेकंदामध्ये असं हलवतच राहायचं आहे. तुम्ही बघू शकता याला मस्तपैकी आता टेक्स्चर यायला लागलेलं आहे. याच्याही पेक्षा जास्त तुम्ही भाजू शकता. हे चण्याचं पीठ भाजत असताना इथून दूर जायचं नाही, नाहीतर चण्याचं पीठ जळून जाणार आपलं. त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. आपलं चण्याचं पीठ एकदम मस्तपैकी ब्राऊन झालेलं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. आपण हे दिलेले मसाले टाकू. हे बघा लाल मसाला टाकलेला आहे मी, तिखट मसालाही टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या सगळ्यात पाणी एक तांब्यावर टाकायचं आहे.
बाबा, चिमणी आलाय.
ते मिक्स करायचं आहे पूर्ण चण्याचं पीठ. आता हे तुम्हाला पातळ दिसतंय पण ते नंतर शिजल्यानंतर मस्तपैकी असं घट्टसर दिसेल. हे केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकणार आहोत. पहिले आपण हे अद्रक टाकलेलं आहे. अशा एक एक करून सगळ्या भाज्या आपण त्याच्यात टाकायच्या आहेत. मुळाही टाकलेला आहे बघा, गाजर मुळा सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत. आणि छान तिथे पाणी टाकलंय त्याच्यामध्ये आपण हलवून घ्यायचंय.
अजून थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये. बघा, मी अजून पाणी ॲड केलेलं आहे. संपूर्ण भाज्या असं मिक्स केलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याला गॅस फास्ट करून एक किंवा दोन याच्यावर शिट्टी मारायची नाही आहे, नाही तर शेंगा सगळ्या शिजून जातील. त्याला आता मी झाकण लावते. ह्याच्यात आपल्याला फक्त एक किंवा दोनच शिट्ट्या काढायच्या आहेत. बघा, आपली आता ही एक शिट्टी वाजणार आहे. एक शिट्टी झाली की आपल्याला गॅस बंद करायचा. स्टीम झालेली आहे आणि कढी तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ टाकायचा आहे. बघा, मी अर्धी वाटीच टाकलेला आहे आणि चवीनुसार आपलं हे गूळ घेतलेलं आहे, त्यातला मी अर्धाच टाकलेला आहे. जर मला वाटलं तर आपण नंतर परत टाकू शकतो. आणि आत्ता केलेला आहे. ही कढी अशी मस्तपैकी उकाळता आलेला आहे, पण याची कंसिस्टन्सी खूप अशी घट्ट आहे, म्हणून मी त्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा एक उकाळी घेऊ. आपली सिंधी कढी तयार झालेली आहे, मस्तपैकी उकाळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि याचं गार्निशिंगची आता मी तयारी करते. तर बघा, ही आपली तयार आहे सिंधी कढीची डिश. ह्यामध्ये बघा, तुम्ही चपातीबरोबर सुद्धा ही कढी खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा ही कढी खाऊ शकता आणि पुरी मी बनवलेली आहे, त्या पुरीबरोबर सुद्धा तुम्ही सिंधी कढी खाऊ शकता. जर तुमच्याकडे पुरी नाही, चपाती नाही, भात नाही, तर तुम्ही फक्त सिंधी कढी सुद्धा पिऊ शकता आणि खाऊ शकता. माझी ही रेसिपी करून बघा. जर तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली रेसिपी तयार झालेली आहे. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी बरोबर. Tata, bye bye.